Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि त्याप्रमाणे जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. पण त्याआधी हरियाणा असेल किंवा जम्मू काश्मीर असेल या ठिकाणी जे आहे ते निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालेलं आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये तिथे मतमोजणी सुद्धा होणार आहे. पण त्याआधी वेगवेगळ्या संस्थांचे Exit poll आता आलेले आहेत आणि या एक्झिट पोलमध्ये धक्कादायक आकडेवारी समोर आलेली आहे. हे Exit poll पाहता नक्की कुणाचं टेन्शन वाढणार आहे? महाराष्ट्रामध्ये या एक्झिट पोलचा कशा प्रकारे आपण संबंध जोडू शकतो, या एक्झिट पोलमध्ये नक्की काय आकडेवारी समोर आलेली आहे, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात आधी आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणा असेल या दोन ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्यातून जे Exit poll समोर आलेले आहेत त्यामध्ये काय आकडेवारी आहे ते सुद्धा पाहणार आहोत. या एक्झिट पोलने कुणाला कौल दिलेला आहे, या एक्झिट पोलमधून काय आकडेवारी समोर आलेली आहे ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी हरियाणाचा आपण पाहूयात. जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणा असेल या दोन्ही ठिकाणी जर आपण बघितलं तर एकूण 90 जागांसाठी विधानसभा निवडणूक पार पडलेली होती आणि त्यातून जर आपण बघितलं तर हरियाणामध्ये एक टप्प्यामध्ये निवडणूक झाली होती तर जम्मू काश्मीरमध्ये 3 टप्प्यांमध्ये निवडणूक झालेली होती. आता हरियाणामध्ये सध्या जर आपण बघितलं तर गेली 10 वर्ष झाले तिथे भाजपचं सरकार आहे, पण आता जी आकडेवारी समोर आलेली आहे त्यातून आपल्याला असं दिसतंय की आता कॉंग्रेसची सत्ता हरियाणामध्ये येणार आहे. आकडेवारी आधी तुम्हाला सांगते आणि त्यातून आपण पुढे पाहणार आहोत की नक्की काय गणित तिकडे असणार आहे. सगळ्यात आधी ज्या संस्था आहेत ज्यांनी सर्वे केलेले आहेत, सी वोटरचा आपण सगळ्यात आधी Exit poll पाहणार आहोत. सी वोटरने काय अंदाज वर्तवलेला आहे, त्यांच्या सर्वेनुसार भाजपला 20 ते 28 जागा मिळणार आहेत, कॉंग्रेसला 50 ते 58 जागा मिळणार आहेत, तसेच इतर जे पक्ष आहेत त्यांना 10 ते 14 जागा मिळणार आहेत. यानंतर दैनिक भास्करचा जो सर्वे आहे त्याच्यानुसार भाजपला 15 ते 29 जागा हरियाणामध्ये मिळणार आहेत 90 जागांपैकी, कॉंग्रेसला 44 ते 54 जागा मिळणार आहेत, तर इतर पक्षांना 7 ते 14 जागा मिळणार आहेत. यानंतर एक्सिस माय इंडियाचा जर आपण Exit poll बघितला त्यानुसार भाजपला 23 जागा मिळणार आहेत, कॉंग्रेसला 59 जागा तर इतर पक्षांना 8 जागा मिळणार आहेत. रिपब्लिक मॅट्रिक्सचा जो सर्वे आहे, Exit poll आहे, त्यानुसार भाजपला 18 ते 24 जागा, कॉंग्रेसला 55 ते 62 जागा, तसेच इतर पक्षांना जर आपण बघितलं तर 5 ते 14 जागा मिळणार आहेत. आता या आपण चारही संस्थांचे सर्वे बघितले तर एकूण तुम्हाला दिसेल की कॉंग्रेसने कशा प्रकारे आघाडी घेतलेली आहे. हरियाणामध्ये सध्या भाजपचं सरकार आहे, पण आता हरियाणामध्ये बदलाचे वारे आपल्याला दिसत आहेत. हरियाणामध्ये कॉंग्रेसची सत्ता येणार असल्याचा जो अंदाज आहे तो या एक्झिट पोलमध्ये चारही एक्झिट पोलने वर्तवलेला आहे. सध्याचं जर आपण चित्र बघितलं हरियाणाचं तर तिथे एकूण जे भाजपचे आमदार आहेत ते 40 आहेत, कॉंग्रेसचे 31 आमदार आहेत आणि इतर 19 आमदार आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर सध्या जे विश्लेषक आहेत ते असं सांगतात की हरियाणामध्ये जे आमदार आहेत तिथले त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी समोर येत आहे. तिथले जे स्थानिक लोक आहेत ते असं म्हणतात की आता बस हो गया भाजपा, अब हमें बदलाव चाहिए, त्यांना आता बदल हवा आहे आणि त्याच बदलाचा परिणाम तुम्हाला इकडे दिसत असेल. या एक्झिट पोलमधून आपल्याला असंच दिसत आहे की कॉंग्रेसची सत्ता हरियाणामध्ये येणार आहे. हरियाणाचा हा Exit poll होता. आता पुढे जम्मू काश्मीरचा काय रिझल्ट आहे, जम्मू काश्मीरचे काय Exit poll आहे, हरियाणाचे Exit poll आता आपण पाहिले, जम्मू काश्मीरमध्ये काय चित्र असणार आहे, जम्मू काश्मीरमध्ये कुणाची सत्ता येणार आहे ते आपण पाहणार आहोत. 3 टप्प्यांमध्ये या ठिकाणी मतदान पार पडलं आणि जम्मू काश्मीरचं सुद्धा 8 तारखेला मतमोजणी होणार आहे, पण त्याआधी एक्झिट पोल्सचे आकडे समोर आलेले आहेत. आपण जर बघितलं तर 10 वर्षांनंतर जम्मू काश्मीरची जनता आहे त्यांनी वोट दिलेला आहे. 10 वर्षांनंतर जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक पार पडलेली आहे 370 कलम हटवल्यानंतर, आणि त्यानंतर हे चित्र आपल्याला इथे दिसतंय. एकूणच जर आपण बघितलं तर जनतेने कॉंग्रेसला कौल दिलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला हे चित्र दिसतंय. सी वोटरच्या सर्वेनुसार भाजपला 27 ते 32 जागा मिळणार आहेत. congress आणि नॅशनल कॉन्फरन्सची युती जी आहे त्यांना 40 ते 48 जागा मिळणार आहेत. याचबरोबर मेहबूबा मुफ्ती यांचा जो PDP हा पक्ष आहे त्याला 6 ते 12 जागा, तर इतर पक्षांना 6 ते 11 जागा जे आहे ते जम्मू काश्मीरमध्ये मिळणार आहेत. 90 जागांपैकी कॉंग्रेसला जर आपण बघितलं तर इथे कॉंग्रेसने आघाडी घेतलेली आहे सी वोटरच्या सर्वेनुसार. याचबरोबर दैनिक भास्करचा सुद्धा सर्वे आपण पाहणार आहोत. त्यानुसार भाजपला 20 ते 25 जागा, congress आणि जी नॅशनल कॉन्फरन्सची युती आहे त्यांना 35 ते 40 जागा, PDPला 4 ते 7 जागा, त्याचबरोबर इतर पक्षांना 12 ते 18 जागा मिळणार आहेत. ॲक्सिस माय इंडियाचा जो सर्वे आहे त्यानुसार सुद्धा त्यांच्या एक्झिट पोलनुसार सुद्धा भाजपला 24 ते 35 जागा मिळणार आहेत. congress आणि नॅशनल कॉन्फरन्सला 35 ते 45 जागा मिळणार आहेत. PDPला 4 ते 6 जागा, त्याचबरोबर इतर जे आहे ते 8 ते 23 जागा इतर पक्षांना मिळणार आहेत. यानंतर गुलिस्तान न्यूजचा जो सर्वे आहे त्यानुसार त्यांच्या एक्झिट पोलनुसार भाजपला 28 ते 30 जागा मिळणार आहेत. याचबरोबर congress आणि नॅशनल कॉन्फरन्सच्या युतीला 31 ते 36 जागा मिळणार आहेत. मेहबूबा मुफ्ती यांच्या PDP या पक्षाला 5 ते 7 जागा मिळणार आहेत. त्याचबरोबर इतर जे पक्ष आहेत त्यांना 8 ते 16 जागा मिळणार आहेत. जम्मू काश्मीरचा सुद्धा Exit poll आपण जर बघितला तिथे सुद्धा आपल्याला हेच दिसतंय की इथे कॉंग्रेसचं सरकार येऊ शकतं. एकूण जर आपण बघितलं तर 46 जागा ज्या आहेत त्या बहुमतासाठी लागणार आहेत, सरकार स्थापन करण्यासाठी लागणार आहेत. जर कॉंग्रेसने अपक्ष आमदारांची मदत घेतली तर तिथे सुद्धा congress आणि नॅशनल कॉन्फरन्सची युतीचं सरकार येऊ शकतं. इतर अपक्ष आमदारांच्या मदतीने हेच आपल्याला दिसून येत आहे. भाजपला जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा जे आहे ते भाजप पिछाडीवर आपल्याला दिसत आहे. एकूणच जर आपण जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणाचे Exit poll बघितले तर आपल्याला हेच दिसतंय की तिथे कॉंग्रेसला अच्छे दिन येणार आहेत. कॉंग्रेसचं सरकार या दोन्ही ठिकाणी येऊ शकतं असा जो अंदाज आहे हा एक्झिट पोलच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये याचा काय परिणाम होऊ शकतो यावरून जर आपण बघितलं तर congress कुठेतरी महाराष्ट्रामध्ये आक्रमक होऊ शकते. लोकसभेला जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये कॉंग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या होत्या आणि त्यावरूनच आता विधानसभेमध्ये सुद्धा जास्त जागा हव्या आहेत अशी मागणी congress करत आहे. आणि याचा जर एक्झिट पोलची ही जी परिस्थिती आहे ही खरी ठरली तर कुठेतरी congress महाराष्ट्रामध्ये जास्त जागांची मागणी करू शकते, congress कुठेतरी आक्रमक होऊ शकते, congress कुठेतरी महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ ठरू शकते असंच याच्यावरून आपल्याला दिसत आहे. धक्कादायक ही आकडेवारी आहे. जे सध्याचं सरकार आहे या दोन्ही ठिकाणी ते बदलून कॉंग्रेसचं सरकार येऊ शकतं, इंडिया आघाडीचं सरकार येऊ शकतं, हेच आपल्याला या सगळ्या आकडेवारीवरून दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका कधीही लागू शकतात, पण त्याआधी या दोन संस्थांचे, या दोन जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणा असेल, या दोनही ठिकाणचे जे Exit poll आलेले आहेत यावरून तुम्हाला काय वाटतं, या आकडेवारीवर तुमचं काय मत आहे आणि विधानसभेला महाराष्ट्रामध्ये यावरून काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते, तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.